भारतातील सर्वात श्रीमंत 10 मुख्यमंत्री. मित्रांनो, सध्या आपल्या भारत देशामध्ये एकूण 31 मुख्यमंत्री आहेत, ज्यामध्ये 28 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो. ADR म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्मच्या अहवालानुसार भारतातील या मुख्यमंत्र्यांची मालमत्ता 1630 कोटी रुपये इतकी आहे. म्हणजेच या सर्व मुख्यमंत्र्यांची सरासरी मालमत्ता 52.59 कोटी रुपये इतकी आहे. अशातच आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 मुख्यमंत्री कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, कोनराड संगमा. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये कोनराड संगमा यांचा 10वा क्रमांक लागतो, जे नॅशनल पीपल्स पार्टीकडून निवडून आले होते आणि सध्या ते मेघालय या राज्याचे 12वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार कोनराड संगमा यांची एकूण संपत्ती 14 करोड रुपये इतकी आहे. नंबर 9, हिमंता बिस्वा सरमा. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये हिमंता बिस्वा सरमा यांचा 9वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि ते 2021 पासून आसामचे 15वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार हिमंता बिस्वा सरमा यांची एकूण संपत्ती 17 करोड रुपये इतकी आहे. नंबर 8, हेमंत सोरेन. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये हेमंत सोरेन यांचा 8वा क्रमांक लागतो, जे झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2024 पासून झारखंडचे 5वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार हेमंत सोरेन यांची एकूण संपत्ती 25 करोड रुपये इतकी आहे. नंबर 7, रेवंत रेड्डी. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये रेवंत रेड्डी यांचा 7वा क्रमांक लागतो, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2023 पासून तेलंगणाचे दुसरे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार रेवंत रेड्डी यांची एकूण संपत्ती 30 करोड रुपये इतकी आहे. नंबर 6, एन रंगासामी. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये एन रंगासामी यांचा 6वा क्रमांक लागतो, जे ऑल इंडिया NR Congress पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2021 पासून पॉंडिचेरीचे 9वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार एन रंगासामी यांची एकूण संपत्ती 38 करोड रुपये इतकी आहे. नंबर 5, मोहन यादव. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये मोहन यादव यांचा 5वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2023 पासून मध्य प्रदेश या राज्याचे 19वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार मोहन यादव यांची एकूण संपत्ती 42 करोड रुपये इतकी आहे. नंबर 4, नेफियू रियो. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये नेफियू रियो यांचा चौथा क्रमांक लागतो, जे नॅशनलिस्ट डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव्ह या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2018 पासून नागालँड या राज्याचे 9वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत.
निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार नेफियू रियो यांची एकूण संपत्ती 46 करोड रुपये इतकी आहे. नंबर 3, सिद्धारमैया. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये सिद्धारमैया यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2023 पासून कर्नाटक या राज्याचे 22वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार सिद्धारमैया यांची एकूण संपत्ती 51 करोड रुपये इतकी आहे. नंबर 2, पेमा खांडू. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये पेमा खांडू यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2016 पासून अरुणाचल प्रदेश या राज्याचे 9वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार पेमा खांडू यांची एकूण संपत्ती 332 करोड रुपये इतकी आहे. नंबर 1, चंद्रबाबू नायडू. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये चंद्रबाबू नायडू यांचा पहिला क्रमांक लागतो, जे तेलुगू देसम या पक्षाकडून निवडून आले होते आणि सध्या ते 2024 पासून आंध्र प्रदेश या राज्याचे 13वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार चंद्रबाबू नायडू यांची एकूण संपत्ती 931 करोड रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 मुख्यमंत्री कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील तुमचा आवडता मुख्यमंत्री कोणता आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.